घर बांधण्यासाठी पाया खोदताना एका कलशात सोन्याची नाणी, दागिने आणि मूर्ती असलेला खजिना सापडला. गदग तालुक्यातील लक्कुंडी गावात हा खजिना मिळाला आहे. लक्कुंडी गावातील गंगोवा बसवराज रित्ती यांनी आठवड्यापूर्वी जुने घर पाडवले. नवीन घर बांधण्यासाठी पाया खोदत असताना यांना या खजिना सापडला. एका कलशात सोन्याची नाणी, दागिने आणि मूर्ती असल्याचे आढळून आले. लगेच या घटनेची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. खजिना सापडलेल्या स्थळाला गदग जिल्हा पोलीस प्रमुख, तहसीलदार आणि पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली. खजिना सापडल्याचे कळताच गावातील लोकांनी पाहण्यासाठी गर्दी केली होती. यापूर्वी देखील या गावात 15हून अधिक प्राचीन अवशेष पुरातत्व खात्याला सापडले आहे. अनेक प्राचीन मंदिरे आणि वस्तू या गावात आहेत. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत याचा समावेश करण्यासाठी पर्यटन विभागाने प्रस्ताव यापूर्वीच पाठवले आहे. पुरातत्व खात्याने सापडलेला खजिना आपल्या ताब्यात घेतलेला असून त्यांचे संशोधन केले जाणार आहे. खजिना मिळालेली माहिती प्रशासनाला दिल्याबद्दल गंगव्वा रित्ती आणि त्यांच्या मुलाचा सत्कार करण्यात आला.